राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त 90 सेकंदात. पत्नीच्या चारित्र्यावर संशय, नगरसेवक बनण्याचं स्वप्न पाहणाऱ्या पत्नीनं पतीचा ओढणीने गळा घोटला. पुण्यातील धक्कादायक घटना. हातावर पेनानं लिहिलं, महिला डॉक्टरने जीवन संपवलं. सुसाईड नोटमध्ये पोलिसावर अत्याचाराचा आरोप. या घटनेने संपूर्ण सातारा हादरला. साताऱ्यातील महिला डॉक्टर अत्याचार व आत्महत्या प्रकरणातील दोन्ही पोलिसांचं निलंबन करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आदेश. पुणे जैन बोर्डिंग जमीन लाटल्याचं प्रकरण, लोकांच्या प्रश्नांचा भडीमार, अधिकारी आणि ट्रस्टींना भांडावून सोडलं. ठाकरेंच्या शिवसेना निर्धार मेळाव्यात आदित्य ठाकरे फोडणार बोगस वोटिंग बॉम्ब, मुंबईच्या मतदार यादीतील घोटाळा उलगडणार. जतमधील राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचं नाव रात्रीत बदललं. काही दिवसांपूर्वी धुराडा पेटू देणार नाही असा पडळकरांनी जयंत पाटलांना दिलेला इशारा. मुरलीधर मोहोळ महापौर असताना बडेकर बिल्डरची गाडी वापरायचे, रवींद्र धंगेकरांचा मुरलीधर मोहोळांवर नवा बॉम्ब. फेसबुक पोस्ट करत सगळं काढलं. मी बडेकरांची नाही तर स्वतःची गाडी वापरली, धंगेकर हा वेडा माणूस आहे, मुरलीधर मोहोळ यांचा धंगेकरांवर पलटवार. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.